मामी, तुम्ही केली खिचडी? मावशीने? मावशी ना? मावशी म्हणू ना? <laughs> काय करताय आता?
आता पापड, उडदाचे पापड तळायचे.
एवढ्या सगळ्यांना?
जयंती. मी पण भदाण्याचे बरं बोलतो तुमचा.
असं आहे का? <laughs> मी भदाण्यांची मुलगी.
हो ना, मग म्हणून ताई म्हटलं ना. आणि ते गुलाबराव आमदार आहेत ना, त्यांच्याकडे माझ्या बहिणीची नणंद दिलेली आहे कुरखळीची.
असं आहे का? आई, माझी मम्मी असते इथं, दरवर्षी येते. हा, दरवर्षी येते. तुम्हाला काही बोलायचं आहे का? काही बोलायचं आहे तुम्हाला? एखादं छान गाणं म्हणून द्या अहिराणीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंढरपूरचा आमचा आजचा हा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळचा व्हिडिओ जो आहे तो अगदी मी जेवणापुरताच केलेला होता. पण सकाळी जेवण तयार होत असताना बऱ्याचशा काकूंनी खूप छान भजनं म्हटली होती, खूप छान अशी गाणी म्हटली होती आणि तिथेच बराच वेळ गेला. आणि मग जेवणासाठी पण बराच वेळ झालेला होता आणि सर्वांना भूकही लागलेली होती. आणि आता सर्व पंक्ती पण बसलेल्या होत्या, वाढायचं कामही जोरात चालू होतं. आणि छान वरणबट्टीची पंगत होती, बर्फी पण होती, मटकीची भाजी होती, वरण भात होता. आणि आजचं जे जेवण आहे तर ते जेवण माझ्या सर्व मावस बहिणी, मावशी, मावस भाऊ यांच्याकडचं होतं. म्हणजे माझं जे माहेरचं परिवार आहे ना, तर त्यांच्याकडून पंढरपूरला एका दिवसाची पंगत देण्यात आलेली होती ह्या मठामध्ये. म्हणजे आता त्याच्यामध्ये माहेरचं गोत्र म्हटलं तरी आता आमचे मिस्टर पण त्याच्यात आलेच. म्हणजे आमच्या सर्व बहिणींच्या मिस्टरांनी पण तिथे मदत केलेली होती. ते तिथे येऊ शकले नाही, पण त्यांनी सर्वांनी आर्थिक मदत तिथे केलेली होती. म्हणूनच मावताई आणि मी, आम्ही दोघीही तिथं गेलेलो होतो, कारण की बाकीच्या जणांच्या ड्युटी होत्या, कुणाचं शेताचे कामं होते, कुणाचा म्हणजे परिवार घरी असल्यामुळे बाकीचे जण सर्व काही तिथे येऊ शकले नाही, म्हणून आम्ही दोघे गेलेलो होतो.
चला, पाणी सोडून घ्या.
रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
फोटो काढा रे ना ते निर्मला ताई. तुम्ही इकडे देखा.
वर देखा, वर बघा.
वर देखा.
वर बघा, वर बघा.
फोटो म्हणे अँड्रीसला कौतुक लागी राही ना की बुवा एवढं करताय बुवा.
खरे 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 निर्मला ताई.
तुम्ही आईना वर देखी राहिला.
काही वाजा म्हणजे. चला.
करो बाई, मोठं करतो.
2 मिनिटं बेटा, 2 मिनिटं. आजी कुठे गेली? मम्मी, आता येतोय आवाज तुला? अगं त्या आजी आहेत ना, त्या ओळखतात ना, त्या म्हणताय तू रत्ना मावशी सारखीच दिसते.
मग रत्नाबाई कशी आहे?
मी काय सांगस, ते आम्ही पोलीस आले, जर जरा जागा कर द्या.
रत्नाबाई काय करते?
आणि त्या.
हा, रत्नाबाई माझी.
कुलूप लावायचं ते.